नमस्कार, आपण पाहत आहे Bhandafod News. एका दमात भ्रष्टाचारी कोमात. सोशल मीडिया, कर्जबाजारी, गुन्हेगारी, सट्टेबाजी, चोरी, मटका, जुगार, दारू, सावकारशाही, न्यायाच्या प्रतीक्षेत प्रशासन. Bhandafod News, एका दमात भ्रष्टाचारी कोमात.
मुंबईत अक्षय कुमारच्या ताफ्यातील गाडीचा भीषण अपघात. मर्सिडीजच्या धडकेत इनोव्हा दोन चाकांवर, रिक्षाचा चक्काचूर. बॉलिवूड अभिनेता अक्षय कुमार यांच्या ताफ्यातील गाडीला मुंबईत अपघात झाल्याची घटना समोर आली. जुही येथील मुक्तेश्वर रोड परिसरात तीन वाहनांचा भीषण अपघात होऊन दोघेजण जखमी झालेत. या अपघातात अक्षय कुमारच्या सुरक्षेसाठी असलेली इनोव्हा गाडी सहभागी होती. ही घटना सोमवारी 19 जानेवारी रात्री सुमारे 9 वाजण्याच्या सुमारास घडली. अक्षय कुमार आणि त्यांची पत्नी ट्विंकल खन्ना हे विमानतळावरून जुहू येथील त्यांच्या निवासस्थानी जात असताना त्यांच्या ताफ्यातील सुरक्षा रक्षकाच्या इनोव्हा गाडीला एका बेदरकारपणे चालवलेल्या मर्सिडीज कारनं जोरदार धडक दिली. धडकेची तीव्रता इतकी होती की इनोव्हा गाडी थेट दोन चाकांवर उभी राहिली. तर या अपघातात एक रिक्षा पूर्णपणे चक्काचूर झाली. अपघातानंतर परिसरात काही काळ गोंधळाचं वातावरण निर्माण झालं. या दुर्घटनेत जखमी झालेल्या दोघांना तातडीनं उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. सुदैवाने या अपघातात अक्षय कुमार आणि ट्विंकल खन्ना सुरक्षित असल्याची माहिती आहे. घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले. अपघाताचं नेमकं कारण शोधण्यासाठी तपास सुरू आहे. मर्सिडीज चालकाच्या बेदरकार वाहन चालकाला चालनाबाबतही चौकशी केली जाते.